नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. उजनी धरण हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे जलसाठा प्रकल्प आहे. हे धरण सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीवर बांधले गेले आहे. उजनी धरणाचे अधिकृत नाव भीमा धरण प्रकल्प असे आहे, पण सामान्यतः याला उजनी धरण म्हणतात. या धरणाचा उपयोग सिंचन, पिण्याच्या पाण्यासाठी तसेच वीज निर्मितीसाठी होतो. हे धरण सोलापूर जिल्ह्यातील उजनी गावाजवळ असल्यामुळे त्याचे नाव उजनी धरण असे पडले आहे. या धरणाचे स्थान आणि बांधकाम बघूया. उजनी धरण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील भीमा नदीवर बांधण्यात आले आहे. या धरणाचे बांधकाम 1969 साली सुरू झाले आणि 1980च्या दशकात ते पूर्ण झाले. धरणाच्या बांधकामात माती व दगडांचा वापर करण्यात आला असून हे धरण भराव पद्धतीचे आहे. धरणाच्या जलाशयाची क्षमता सामान्यतः 118 TMC 1000 million cubic feet इतकी आहे. या धरणाचा उपयोग उजनी धरण मुख्यतः सिंचनासाठी वापरले जाते. या धरणामुळे सोलापूर, पुणे, अहमदनगर आणि बीड जिल्ह्यातील अनेक भागांना सिंचनासाठी पाणी पुरवले जाते. त्यामुळे या भागातील शेतीला मोठ्या प्रमाणात लाभ झाला आहे. याशिवाय या धरणाचे पाणी अनेक गावांना व शहरांना पिण्याच्या पाण्यासाठी वापरले जाते. उजनी धरणातून काही प्रमाणात जलविद्युत निर्मितीही केली जाते. पर्यावरणीय आणि सामाजिक परिणाम. उजनी धरणामुळे काही गावांचे विस्थापन झाले आहे. अनेक लोकांना त्यांची मूळ गावे सोडून इतरत्र स्थलांतर करावे लागले. तसेच धरणाच्या जलाशयामुळे आसपासचा पर्यावरणीय समतोल थोडा बिघडला आहे. परंतु याचबरोबर या धरणामुळे पक्षी व जलचरांना नवे अधिवास मिळाले आहेत. त्यामुळे काही प्रमाणात जैवविविधता वाढली आहे. या धरणातील पर्यटन आणि इतर वैशिष्ट्य पाहू. उजनी धरण हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ देखील आहे. पावसाळ्यात व हिवाळ्यात येथे पर्यटकांची मोठी गर्दी होते. धरण परिसरात पक्षी निरीक्षणासाठी अनेक पर्यटक येतात, कारण येथे स्थलांतरित पक्षी मोठ्या प्रमाणात दिसतात. उजनी जलाशयातील बोटिंग सुविधाही पर्यटकांना आकर्षित करते. त्यामुळे हे धरण केवळ जलसाठा प्रकल्प न राहता एक निसर्ग पर्यटन स्थळही बनले आहे. एकूणच उजनी धरण हे महाराष्ट्राच्या सिंचन व्यवस्था आणि पाणी पुरवठा व्यवस्थेतील एक अत्यंत महत्त्वाचे धरण आहे. याचा उपयोग केवळ शेतीसाठीच नव्हे, तर नागरिकांच्या जीवनशैली सुधारण्यासाठीही मोठ्या प्रमाणावर होतो. योग्य देखभाल आणि नियोजनाद्वारे हे धरण भविष्यातही अनेक पिढ्यांसाठी उपयोगी ठरू शकते.
या व्हिडिओमध्ये आपण उजनी धरणाविषयी संपूर्ण माहिती पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.